आपल्याला प्रेक्षकांच्याकडून प्रश्न आहे, बघूया आपल्याला प्रेक्षक काय विचारतात.
हॅलो सर, मी मंदार पालकर बोलतो आहे गिरगावहून. माझं लग्न होऊन 2 वर्ष झाली आणि तेव्हा जसे नातेसंबंध होते माझे तसे आत्ता त्यासारखे आता राहिलेले नाही आहेत. तर हे नातेसंबंध सुधारण्यासाठी मला असं विचारायचं तुम्हाला की पूर्वी प्रकारे जसं इंटरॅक्शन व्हायचं आमचं, तसं होण्यासाठी मला आता काय करावं लागेल?
मला वाटतं त्यांना पती पत्नीच्या नात्यासंबंधात बोलायचं.
पती पत्नीच्या नात्यासंबंधी त्यांना बोलायचं आहे. हे नातं जेव्हा सुरू होतं बऱ्याचदा लव्ह मॅरेजेस आणि अरेंज मॅरेजेस, आपण अरेंज मॅरेज जर का धरलं किंवा लव्ह मॅरेज जरी धरलं तरी सुरुवातीला ते असं वाटतं की जसं काही आपण म्हणतो की वाट इथे स्वप्नाची संपली जणू, की सगळंच सुंदर. पण तेव्हा असं असतं की ते जेव्हा घडत असतं किंवा सगळंच काही सुंदर वाटत असतं तेव्हा काही बी रुजवायचं असतं आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण जवळ येतो तेव्हा आपल्याला दुरून जे चांगलं दिसत असतं ते जवळ गेल्यानंतर दोन गोष्टी होतात. एकतर अतिपरिचयात अवज्ञा होते आणि दुसरी गोष्ट की त्या पर्सनॅलिटीमधल्या सगळ्या बारीक खाचाखोचा दिसायला लागतात. जे चांगलं असतं ते गृहीत धरलं जातं आणि जे नको असतं ते दिसायला लागतं. तर तेव्हा एक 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 दुसऱ्याबद्दलचा एक आदर हा निर्माण होणं फार गरजेचं असतं. आपल्याला काही वेळेला दुसऱ्या बाबतीत, दुसऱ्याच्या व्यक्तीच्या बाबतीत चांगलं वाटत असतं, पण ते आपण बोलून दाखवत नाही. बोलणं महत्त्वाचं असतं, एक्सप्रेस करणं महत्त्वाचं, त्याच्यानंतर कृती करणं महत्त्वाचं आणि त्या कृतीच्या पेक्षाही जास्त महत्त्वाचं त्या कृतीच्या पाठीमागचा विचार. तर ह्या तीन गोष्टी जर का सुरुवातीच्या काळामध्ये आपण ह्याचे प्रॅक्टिस करत असू आणि एकमेकांमधल्या त्रुटी, कोणतीही गोष्ट अशी असतं नात्यामध्ये किंवा वस्तूमध्ये, जेव्हा ती नसते तेव्हा त्याची किंमत जाणवते. ती आली बरोबर की ते आपण त्याला गृहीत धरतो. जोपर्यंत एखादं नातं किंवा एखादी वस्तू आपण जोपर्यंत हरवत नाही तोपर्यंत त्याची खरी किंमत आपल्याला कळत नाही. तर पती पत्नीच्या नात्यामध्ये मी म्हणेन की एकमेकामध्ये तुम्ही काय शोधताय ते तुम्हाला दिसेल. तर सुरुवातीचा जेव्हा खूप हनीमूनिंगचा पिरियड असतो, मी मेंटली म्हणतोय की हनीमूनिंगचा जो पिरियड असतो त्याच्यामध्ये एकमेकामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे फार गरजेचं आहे. एकमेकामधल्या चांगल्या गोष्टी स्पष्टपणे बोलणं महत्त्वाचं आहे. आणि जर का आता असं वाटत असेल की आता तशी ते रिलेशन राहिलं नाही आणि ते रिव्हिजिट करायचं असेल तर त्याच्यामध्ये फक्त विश्वास हे एक जर का तुम्ही बी रोवलं आणि ज्या कारणाकरता तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमात पडलात ते परत दिवस आठवलेत, ती कारणं होती का तशी, तर ती आजही कारणं असतील आणि त्या विश्वासाने जर का पुढे गेलात तर ते पुन्हा निर्माण होऊ शकेल.